नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संसदेचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि त्या निमित्तानं एक अतिशय गंभीर असा आरोप सुधांशु त्रिवेदी, संबित पात्रा, निशिकांत दुबे आणि अनुराग ठाकूर हे चार जण जे भाजपचे खासदार आहेत, वारंवार जे Congress वरती टीका करणं वेगळी गोष्ट, राहुल गांधीवरती टीका करतात आणि त्याच्यामध्ये सुधांशु त्रिवेदींनी आणि नंतर संबित पात्रा यांनी प्रत्यक्ष प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे आरोप केले ते फार गंभीर आहे. मी तुम्हाला त्याच्यातल्या ज्या नेमक्या तारखा आहेत ज्या त्यांनी सांगितल्या त्या तुमच्या समोर ठेवतो. एक त्याचा पहिले गोषवारा तुम्हाला मी सांगतो. म्हणजे परदेशामधल्या काही संस्था आपल्यातल्या काही गोष्टींच्या बाबतीत अहवाल सादर करणं, तो अहवाल घेऊन बरोबर संसदेच्या अधिवेशनाच्या तोंडावरती त्याच्यावरती धिंगाणा घातल्या जाणार आधी, आणि नंतर संसदेचं अधिवेशन वाया घालवायचं, संसदेचे जे दिवस आहेत काम करण्याचे त्याच्यावरती गोंधळ घालायचा, आणि हे सगळं राहुल गांधी करतात. इतकंच नाही, जी संस्था हे अहवाल प्रसिद्ध करते तिच्याशी संबंधित एक अधिकारी किंवा जे जॉर्ज सोरोसशी संबंधित आहेत त्याचे व्हाईस प्रेसिडेंट आहेत त्यांच्याशी मुलाखत कशी केलेली आहे राहुल गांधीची, त्याच्याबरोबरचे फोटो कसे आहेत, हे सगळं पत्रकार परिषदमध्ये घेऊन पत्रकार परिषद घेऊन दोन दिवसापूर्वी भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते आणि ओडिसामधून निवडून आलेले खासदार संबित पात्रा यांनी प्रत्यक्ष, त्याच्यातले सगळे बारकावे मी सांगत नाही, फक्त मी तुम्हाला त्या तारखा सांगतो. म्हणजे हे अहवाल प्रसिद्ध होतात आणि संसदेचं अधिवेशन केव्हा असतं, पाच सहाच मुद्दे म्हणजे हे येते नमुने दाखल म्हणून. <clears throat> सगळ्यात पहिला अहवाल आहे की एकोणीस एक एकोणतीस एक एकवीस म्हणजे एकोणतीस जानेवारीचा तो अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळेस शेतकऱ्यांच्या संदर्भातला अहवाल समोर आला होता. दुसरं एकोणीस सात एकवीस, हा आता म्हणजे हे पहिलं अधिवेशन झालं ज्याला आपण अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हणतो. आता पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावरती त्याच वर्षी बरोबर पेगॅससचा अहवाल आला. आता दोन हजार तेवीस म्हणजे एकवीस मधले हे दोन अहवाल, अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि दुसरं म्हणजे पावसाळी अधिवेशन. आता नंतर बरोबर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या आधी हिंडेनबर्गचा रिपोर्ट आला होता, दोन हजार तेवीसची गोष्ट आहे. आणि पावसाळी अधिवेशनाच्या आधी मणिपूर हिंसेचा Video समोर आला, त्याच्यावरून धिंगाणा घातला गेला. दोन हजार चोवीसच्या अधिवेशनामध्ये हिंडेनबर्गचा अहवाल आधी आला होता की जो पावसाळी अधिवेशनात आला होता, आणि दोन हजार चोवीसला यांनी तारखा पण सगळ्यांच्या दिलेल्या आहेत त्याच अधिवेशनामध्ये आता म्हणजे अमेरिकेतल्या एका कुठल्या तरी चिल्लर खटल्यामध्ये अदानींना कसं दोषी ठरवण्यात आलं आणि त्याच्या नावावरून सगळ्यांनी गोंधळ घालायचा, हे अदानी अदानी म्हणायचं, आत्ता घडलेली गोष्ट आहे.
आता हे काही फक्त उदाहरणं आहेत, अजून त्याच्यातले बारकाव्यावरती जे Video आले ते तुम्ही जरूर पहा. आता एक आम्ही जो आरोप करतो हे तरी त्यांनी आत्ताच्या ह्या मागच्या सरकारच्या काळातलं दिलेलं किंवा आत्ताचं एकवीस, तेवीस आणि चोवीस या तीन वर्षातल्या दोन पाच सहा अधिवेशनाच्या तोंडावरचं हे दिलेलं आहे. आम्ही जो आरोप करतो आहोत तो तर फार आधीपासूनचा आहे की कायमस्वरूपी तुम्ही अशा देशद्रोही शक्ती ज्या आहेत त्याच्या मागे लागता आणि त्या पद्धतीने तुम्ही आरडाओरडा धिंगाणा करून, म्हणजे राहुल गांधी तर परदेशामध्ये जाऊन ही नेहमी बोंब करतात की भारतातली लोकशाही धोक्यामध्ये आहे. सलग तीन निवडणुका, मी जुनं काढत नाही, सलग तीन निवडणुका राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली, त्यांना प्रत्यक्ष Congress चं अध्यक्षपद हे पद असो किंवा नसो, सगळी सूत्र त्यांच्या हातामध्ये, अशा तीन निवडणुका झाल्यात. चौदाची निवडणूक अधिकृतरित्या त्यांना तुम्ही पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून समोर केलेलं होतं आणि त्याच्यावरचा अर्णब गोस्वामींनी घेतलेली मुलाखत आम्ही वारंवार सांगतो की राहुल गांधी हा नेतृत्व करण्यास लायक कसा नाहीये, नालायक कसा आहे, हे नेतृत्व मूर्ख कसं आहे ते त्याच्या तोंडून सिद्ध होतं. दोन हजार तेराची गोष्ट आहे, तेरा चौदाच्या निवडणुकीच्या आधी, तेराच्या शेवटी किंवा चौदाच्या सुरुवातीची मुलाखत आहे काहीतरी ती. सातत्यानं आणि हा बाहेर जाऊन असं म्हणतोय की आमच्या लोकशाहीला धोका आहे, ईव्हीएम वरती संशय घेतला जातो. त्याच्यानंतर आपल्याकडे कोरोनाच्या वॅक्सिनवरती तेही त्याच्यातले सगळे मुद्दे आहेत की आपण कोरोनाची वॅक्सिन तयार केलेली होती, कोरोनाची वॅक्सिन आपण जगभरातल्या देशांना आपल्याकडे मोफत वाटप करत होतो, आपण त्याच्यामध्ये कितीतरी पावलं पुढे गेलेलो होतो. त्या सगळ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था जगामध्ये जी मोठ्या प्रमाणात पडझड झाली तशी आपल्याकडे काहीच झाली नाही. ह्या सगळ्या लोकांनी वारंवार टीका केलेली होती. बाकीचे सगळे तथाकथित हे सगळे लेबरांडू पत्रकार आणि विचारवंत बदमाश हे असं म्हणत होते की अर्थव्यवस्था कशी पूर्णपणे गोत्यात येणार आहे, भारत कसा काही राहणार नाही, भारतामध्ये असे म्हणजे काय प्रेतच्या प्रेतांचा खच कसा लागेल. प्रत्यक्षामध्ये लोकसंख्येच्या मानाने आपल्याकडे झालेले मृत्यू जगाच्या तुलनेमध्ये फार थोडे होते. त्यांच्या लोकसंख्येच्या मानानं त्यांच्याकडे जेवढे मृत्यू झाले. आणि दुसरी मुद्दा अर्थव्यवस्थेच्या बाबतीतला, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपली अर्थव्यवस्था अतिशय मजबूतपणे टिकून राहिली. अगदी आपले स्वतःला आर्थिकदृष्ट्या शहाणे समजणारे संपादक सुद्धा असं लिहित होते निर्मला सीतारामन यांच्यावरती टीका करत असताना, आणि राहुल गांधी त्या सगळ्यांचे तुणतुणं वाजवत होते संसदेमध्ये की सरळ लोकांच्या हातामध्ये पैसा द्या, जेव्हा की निर्मला सीतारामन ठामपणे संसदेत सांगत होत्या इन्फ्रास्ट्रक्चर आणि बाकीच्या गोष्टीवरती पैसा दिला तर जास्त गती मिळते अर्थव्यवस्थेला, सरळ पैसा दिला तर तो बाजारात येत नाही. कुणाच्याही खिशामध्ये सरळ पैसे द्या हे तथाकथित स्वतःला विद्वान म्हणणारे आणि ज्यांचे पंतप्रधान दहा वर्ष जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ राहिलेले असे मनमोहन सिंग तो Congress पक्ष बोंबा मारत होता या सगळ्या तथाकथित लिब्रांडू विद्वानांचा हवाला देऊन की डायरेक्ट पैसे द्या खिशात म्हणून प्रत्येकाच्या. आणि जेव्हा की निर्मला सीतारामन आणि तेव्हाचं एन डी ए सरकार असं म्हणत होतं की ह्या सगळ्यापेक्षा आम्ही कामं करतो आहोत इन्फ्रास्ट्रक्चरची, संरचनांची, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यात गुंतवलेला पैसा हे लोकांच्या म्हणजे चलनामध्ये क-, कसं येतो, म्हणजे त्या पैशाला गती कशी मिळते आणि अर्थव्यवहाराला गती कशी मिळते हे त्याच्यातून सिद्ध होत होतं. हे तेव्हा ऐकत नव्हते. आज पूर्ण पाच वर्ष लोटलेली आहेत. कोरोनातून आपण पूर्ण बाहेर आलेलो आहोत, जग बाहेर आलेलं आहे. आणि हे बदमाश तेव्हा जे खोटारडेपणा करत होते, पेगॅसिस ते खोटारडेपणा निघाला, हिंडेनबर्गचा अहवाल, अदानीवरती केलेले हल्ले, प्रत्येक गोष्टीमध्ये ह्यांना तोंडावरती आपटावं लागलेलं आहे. आणि एक ठरलेली स्ट्रॅटजी आहे, बाहेर कोणीतरी अहवाल द्यायचा, राहुल गांधींनी त्याच्या नावानं बोंब करायची, संसद ठप्प करायचं, संसदेतल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या खासदारांनी धिंगाणा करून संसदेचं सगळं माती मोल करून टाकायचं, कारण की त्या ठिकाणी लोकशाहीच्या पद्धतीने मारकाई चालू आहे हे बघवत नसणारी ही जी आंतरराष्ट्रीय कट ते चालवणारी जी मंडळी आहे जॉर्ज सोरोस सारखी, मी नेहमी म्हणत आलेलो, कुमार केतकर ज्या आंतरराष्ट्रीय कटाचं तुणतुणं वाजवतात तो आंतरराष्ट्रीय कट उलटा हाच आहे, ज्याचे प्रत्यक्ष पुरावे संसदेमध्ये सुधांशु त्रिवेदींनी पण दिलेले आहेत आणि आता पत्रकार परिषद घेतलेली, पुढची काय कारवाई व्हायची ती गोष्ट वेगळी, पण ह्यांचा जो हेतू आहे संसद चालू नये. आणि आता तर तुम्ही अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेतेपदी बसलेले आहेत आणि त्यांचा सगळ्यात पहिला पराभव प्रत्यक्ष इंडी आघाडीतल्या बाकीच्या त्यांच्या विरोधी सहकाऱ्यांनीच केला. आम्हाला अदानी अदानी हा मुद्दा तेवढा महत्त्वाचा वाटत नाही, त्याच्यापेक्षा संभलवरती चर्चा करा, मणिपूरवरती करा, बाकीची कुठली करा. पहिले दोन दिवस वाया गेल्याच्या नंतर बाकीचे सगळे विरोधी पक्ष एकत्र आले. राहुल गांधीचं नेतृत्व त्यांनी एका अर्थाने बाजूला ठेवून दिलं आणि आता सुरळीतपणे चर्चा संसदेमध्ये सुरू झालेली. म्हणजे भाजपला करायची गरजच पडली नाही. बाकीचे जे विरोधी पक्ष होते त्यांच्यावरती जो लोकांचा दबाव होता की तुम्ही जर असे धिंगाणा घालणार असाल तर तुम्हाला निवडून द्यायचंच कशाला, तुम्हाला संसदेमध्ये पाठवले कशासाठी, तर रस्त्यावरती आंदोलन करून अशा पद्धतीचे वर्ष वर्षभर रस्ते अडवून असं कारभार चालत नसतो. तुम्हाला प्रतिनिधी म्हणून संसदेत पाठवलेलं आहे, अधिवेशनाच्या काळात तुम्ही संसदेचे प्रश्न मांडावेत म्हणून धिंगाणा घालून बाहेर पडावं आणि त्या संसदेमध्ये ठप्प करावं म्हणून पाठवलेलं नाहीये. हरियाणा आणि Maharashtra च्या दोन्ही ठिकाणच्या निकालावरून ह्यांना जो फटका बसला आणि उत्तर प्रदेशच्या पोटनिवडणुकीतून ह्यांना जो फटका बसला त्याच्यातून विरोधी पक्षांना बाकीच्यांना तरी शहाणपण आलं, पण राहुल गांधींना आलेला आहे असं दिसत नाही. हा जो आरोप आहे अतिशय गंभीर त्यांच्यावर केलेला आहे आणि देशद्रोहाचा हा आरोप आहे. बघूयात त्या प्रकरणामध्ये पुढे काय काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.